लाल रंग येतो का? लाल चिंच थायलंड.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत असलेल्या कृषी विज्ञान केंद्र बुलडाणा, कृषी विभाग आत्मा आणि माविम बुलडाणा यांच्या संयुक्त विद्यमाने सलग तिसऱ्या वर्षी कृषी विज्ञान केंद्र बुलडाणा येथे आपण आज आंबा महोत्सवाचं त्या अंतर्गत प्रदर्शनी आणि विक्रीचं आयोजन केलेलं आहे. सदर कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी जे आपल्या बुलडाणा जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील सर, तसेच अध्यक्ष म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर गडाख सर आणि विशेष अतिथीमध्ये संचालक विस्तार शिक्षण डॉक्टर उंदीरवाडे सर हे उपस्थित होते. आज या आंबा महोत्सवानिमित्त एकूण सतरा प्रकारच्या गावरान आंब्यांची नोंद आपण या ठिकाणी केलेली आहे आणि तेवीस प्रकारच्या शिफारसीत असलेल्या जातींच्या विविध आंब्यांची विक्री आणि प्रदर्शनी या ठिकाणी भरलेली आहे. साधारण सकाळी साडेआठ वाजेपासून नऊ वाजेपासून बुलडाणा जिल्ह्यातील आंबा खवय्ये या प्रदर्शनीचा महोत्सवाचा आनंद घेत आहेत आणि आज अपेक्षित आहे की साधारण वीस ते तीस टन एवढा आंबा या ठिकाणून विक्री होईल. मुख्यतः केशर आंबा आज मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचा विक्री होत आहे.